चुकूनही मिक्सरमध्ये वाटू नका या आठ गोष्टी, होतील भयंकर परिणाम. आजकाल मिक्सरने जवळपास प्रत्येक स्वयंपाकघरात आपले स्थान निर्माण केले आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, काही जण असे असतात की जे मिक्सरमध्ये अगदी काहीही गोष्टी टाकतात आणि त्या दळण्याचा प्रयत्न करतात. पण असे करणं चुकीचं आहे. मिक्सर वापरताना तुम्ही काही गोष्टींचा त्यात वापर करणं टाळलेच पाहिजे. त्यामध्ये प्रामुख्यानं पहिला जो पदार्थ आहे तो म्हणजे फ्रोजन फूड्स. स्मूदी बनवण्यासाठी ग्राइंडर आणि ब्लेंडर हे उत्तम साधन आहे, परंतु बेरी किंवा बदाम, बटर यांसारखे मोठे किंवा फ्रोजन फूड्स जे की फ्रीजमध्ये फ्रीज झालेले जे पदार्थ आहेत त्या टाकल्यानं ब्लेंडरचा कंटेनर किंवा ब्लेड फुटू शकतात. परिणामी प्लास्टिक किंवा काचेचे तुकडे आणि आतील मिश्रण सर्वत्र पसरू शकते. म्हणून फ्रोजन फूड्स बारीक करण्यापूर्वी ते दहा पंधरा मिनिटे डीप फ्रीज होऊ द्या. नंबर दोन, गरम पदार्थ. मिक्सरमध्ये गरम पदार्थ टाकू नये. बरेचदा लोक मसाला, ग्रेव्ही, फ्राय बनवण्यासाठी मिक्सरचा वापर करतात. जेव्हा तुम्ही गरम पदार्थ मिक्सरमध्ये टाकता तेव्हा मिक्सरचं झाकण अचानक उघडू शकतं. गरम पदार्थ मिक्सरमध्ये टाकून बारीक करणं खूप रिस्की असतं, म्हणून हे सुद्धा टाळलं पाहिजे. नंबर तीन, स्टार्चयुक्त भाज्या. बटाटे आणि इतर स्टार्चयुक्त भाज्या मिक्सरमध्ये बारीक करणं ही एक मोठी चूक आहे. याचे कारण असे की ब्लेंडरचे ब्लेड बटाट्यांना मिक्स करतात, ज्यामुळे भरपूर स्टार्च बाहेर पडतो. अतिरिक्त स्टार्च बटाट्यातील लिक्विडशी रिॲक्शन करतो आणि त्यामुळे एक चिकट मिश्रण तयार होते. नंबर चार, खडे मसाले. कुठलीही भाजी करायची म्हटलं की आपण मिक्सरमध्ये मसाले वाटून घेतो. पूर्वी हे मसाले पाट्यावर वाटले जायचे, आता हे मिक्सरमध्ये वाटून काढले जातात. बऱ्याच भाज्यांसाठी असे मसाले लागतात, पण यात एक गोष्ट लक्षात ठेवावी, ती म्हणजे खडे मसाले मिक्सरमध्ये बारीक करू नयेत. या खड्या मसाल्यांमुळे मिक्सर खराब होऊ शकतो. नंबर पाच, बिया असणारी फळे. बिया असणारी फळे मिक्सरमध्ये टाकू नयेत. तुम्हाला जर फळांचा ज्यूस बनवायचा असेल तर मिक्सरमध्ये तुम्ही हा ज्यूस बनवता, पण ज्या फळाच्या मोठमोठ्या बिया असतील त्या फळांचा रस मिक्सरमध्ये बनवू नये. याने मिक्सर खराब होऊ शकतो. मोठ्या बियांनी मिक्सरचा ब्लेडही खराब होऊ शकतो. नंबर सहा, हॉट लिक्विड. हॉट लिक्विड कधीही ब्लेंडरमध्ये टाकू नये. याचे कारण असे की हॉट लिक्विड वाफ तयार करतात, ज्यामुळे ब्लेंडरमध्ये त्वरित दबाव निर्माण होतो. परिणामी मिक्सर चालू असताना जारचं झाकण फुटू शकतं, वरती उडून जाऊ शकतं. नंबर सात, आईस क्यूब. बरेच जण बर्फाचे तुकडे मिक्सरमध्ये ज्यूससोबत बारीक करून घेण्याची चूक करतात, परंतु असे करू नये, कारण ब्लेड सैल होण्याचा यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. नंबर आठ, आलं आणि लसूण.
अनेक जण आलं लसूण मिक्सरच्या भांड्यात टाकतात. जरी ते मिक्सरमध्ये मोठ्या प्रमाणात ग्राइंड केले जाऊ शकत असले तरी आपण जर ते कमी प्रमाणात ग्राइंड केले तर समस्या उद्भवू शकतात, कारण ते ब्लेडमध्ये अडकतात, ज्यामुळे मिक्सर साफ करणं खूप कठीण होते आणि बरेच दिवस त्याचा वासही जात नाही. मंडळी, हे आठ पदार्थ होते, आठ गोष्टी होत्या ज्या गोष्टी मिक्सरमध्ये वाटण्यापूर्वी आपण काही काळजी घेतली पाहिजे. मुळातच या आठ गोष्टी मिक्सरमध्ये वाटूच नये. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला, उपयुक्त वाटला तर गरजवंतांपर्यंत नक्की शेअर करा आणि या व्हिडिओला लाईकही जरूर करा. धन्यवाद.